शिर्डी येथील हरिराम रहाणे यांच्या वास्तुशांती कार्यक्रमानिमित्त महंत रामगिरीजी महाराजांनी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आपण अयोध्येला रवाना होत असून त्याआधी श्री साईबाबांच्या नगरीत भेट देत असून शिर्डीत होत असलेल्या प्रभू श्रीराम कथेचा योगा भाविकांसाठी सुवर्णयोग असल्याचं त्यांनी सांगितलंय. याप्रसंगी कमलाकर खोते, निलेश खोते, दत्तात्रय खोते, वेणुनाथ गोंदकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
भगवान प्रभू रामचंद्रांचं जन्मस्थान अयोध्या आणि पाचशे वर्षानंतर हा एक योग आलेला आहे. पाचशे वर्षापूर्वी बाबर नावाचा जो आक्रांत होऊन गेला, ज्यांनी मंदिर पळून मस्जिद त्या ठिकाणी बांधलेली होती आणि आता पुन्हा पुनर् मंदिर त्या ठिकाणी होऊन भगवंताची पुनर्स्थापना त्या ठिकाणी होत आहेत. आणि बावीस तारखेला ही मूर्ती प्राणप्रतिष्ठा आहे. आज आम्ही निघणार आहोत, चार वाजता फ्लाईट आहेत. तर आज गेल्याच्या नंतर बावीस तारखेला त्या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठेकरता हजर राहणार आहोत आणि तेवीस तारखेला परत येणार आहोत. तर मी सरकारचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करील की आपण आणि ज्याप्रमाणे आजपर्यंत टांगलेला जो निर्णय होता तो पूर्णत्वाकडे आणला आणि मंदिर सुंदर तयार झालेलं आहे. राम म्हणजे प्रत्येकाच्या हृदयस्थ आहेत आणि भारतीयांचं हृदयस्थान म्हणजे राम आहेत, भारतीयांचं सर्वस्व म्हणजे राम आहेत आणि राम म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहेत. कारण राम राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. भगवान शिव देखील राम नामाचा जप करतात. तर अशा प्रकारे असणारं हे राम आणि राज्य यावं त्याकरता हे सर्व धावपळ प्रयत्न चालू आहेत. निश्चित रामराज्याला सुरुवात झालेली आहे. अयोध्येला ज्यावेळेला भगवान प्रभू रामचंद्र वनवासातून परत आले त्यावेळेला जो आनंदोत्सव होता त्यापेक्षाही अनंतपर्यंत आनंदोत्सव आज या समाजामध्ये निर्माण झालेला आहे आणि अयोध्या नगरी सजलेली आहेत. संपूर्ण भारत देश हा अयोध्यामय झालेला आहे. तर अशा प्रकारे आपणा सर्वांचे शुभेच्छा घेऊन आपल्या सर्वांचीच प्रार्थना भगवान प्रभू रामचंद्रांच्या चरणी समर्पित करण्याकरता आम्ही अयोध्येला जात आहोत. हे सर्वांनी रामकथेचा आनंद घ्या. हा प्रसंग पुन्हा येणार नाही. रामकथा तर चालू असतात, वर्षभर चालू असतात, परंतु हे मुहूर्त जे आहेत राम प्राणप्रतिष्ठेचं मुहूर्त, त्या मुहूर्ताच्या या उपशंकाने जे निर्माण या ठिकाणी स्थापना केलेली मंदिराची मूर्ती स्थापना केली जात आहेत आणि त्या उपलक्षामध्ये ज्यावेळेला हे रामकथा होत आहे त्याचं विशेष महत्त्व आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त लाभ या कथेचा घ्यावा.
नवीन घराच्या उद्घाटन प्रसंगी माननीय रामगिरीजी महाराज यांनी आमच्याला आमच्या घराला भेट देऊन आम्हाला सदी आशीर्वाद दिले आणि आज ते अयोध्येला जाणार. प्रथम आमच्या घराला भेट देऊन ते अयोध्येला दाखल होणार आहेत. तरी हा आज आमच्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे का महाराज आमच्या इथं येऊन अयोध्येला जाणार. आमच्या या कुटुंबासाठी एक चांगला अतिशय महत्त्वाचा दिवस आज मानला जाणार आहे.
साधू संत येती घरात, येती दिवाळी दसरा. ग रामगिरी महाराज आमच्या वास्तुशांतीनिमित्त आमच्या घरी आले. ते त्यां यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. हा आमच्यासाठी खूप आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे.
आज आपल्या संपूर्ण भारतवर्षामध्ये अयोध्ये येथे जी रामललेची स्थापना होणार आहे, या स्थापनेच्या प्रित्यर्थ स्थापनेनिमित्त आपण संपूर्ण हिंदू धर्मीयवासी अत्यंत आनंदामध्ये विविध कार्यक्रम गावोगावी साजरे करत आहोत. तशाच या कार्यक्रमाला अनुषंगूनच आमचे मित्र श्रीयुत रहाणे यांनी देखील त्यांच्या घरी त्यांच्या नवीन वास्तुशांतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या तीन दिवसाच्या उत्सवामध्ये त्यांच्या या नवचंडी आणि वास्तूच्या कार्यक्रमामध्ये <clears throat> कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या परिसरातले महंत श्री रामगिरीजी महाराज आज अयोध्येला रवाना होण्याच्या पूर्वी त्यांनी या ठिकाणी त्यांच्या या नवीन वास्तूमध्ये आगमन करून त्यांच्या पादस्पर्शाने त्यांची ही वास्तू पुनीत करून दिली, पावन करून दिली आणि सर्वांना, सर्व भक्तांना आशीर्वाद या ठिकाणी त्यांना दिला. आणि आपण जसं आपल्या धर्मामध्ये म्हणतो, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, या उक्तीप्रमाणे आज एका दिवाळी सणानिमित्त दिवाळी सणासारखाच उत्साह या ठिकाणी सर्व आमच्या परिवारामध्ये, आमच्या बांधवांमध्ये या ठिकाणी त्यांच्या आगमनाने साचा साकारला आणि त्यांचे आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला मिळाले. आणि बावीस तारखेला जो आपण उत्साह या ठिकाणी साजरा करणार आहोत त्यासाठी प्रोत्साहन या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिलं.